आपल्या सर्व परिचित किराणा व्यापारी आपले सर्व.
मी पावसाळ्यामध्ये मला गिऱ्हाईकच कमी होतं, इकडून येतच नाही दुकानात. काय काय सांगू तुम्हाला, सगळे लोक चालेल बिट्याकडे नाही तर तळावर. हा हा अहो रमेश भाऊ तर सांगलं तुम्हाला, असला नगरसेवक आपला पा- नगरपालिकेत पाठवायचा आहे, म्हणून त्याला मी म्हणलं तुम्ही उभा टाका म्हणलं ना. हा, तुमच्या पाठीमागे आम्ही सहकार्य स- करू असं त्यांचं मन आहे, माझं मन आहे. हा.
आदरणीय घुले साहेब रमेश भाऊ बद्दल दोन शब्द बोलणार आहे.
आणि खरोखरच रमेश भाऊ हे कोणतेही कार्यकर्ते नसताना किंवा त्यांच्याजवळ पद नसताना त्यांनी आपले खूप कामं केले आणि कामं केले आणि कुणाचीही अडचण येऊ द्या, कोणतंही काही अं, आपलं हे पद कोणतंही नसताना आणि पद असल्यावर तर आपले कामं कोणतेच राहणार नाहीत, एवढी आपली अपेक्षा आहे. आणि त्यांनाच उमेदवारी मिळावी आणि त्यांनी उमेदवार उभा राहावं ही आपली विनंती आहे.
त्याबद्दल मी रमेश भाऊच्या ऐवजी मी सगळ्यांचे आभार मानतो. तर माझं म्हणणं आहे, रमेश पवार सारखा धडाडीचा कार्यकर्ता आपल्या इथं कार्यकर्ते भरपूर आहेत, कार्यकर्ते नाहीत असं नाहीये, पण आणि आपल्याला सहकार्य करतो असा जर आपण एखादा माणूस आपल्या मार्फत जर आपल्या गल्लीतून जर आपण नगरपालिकेत पाठवलं तर आपले बरेचसे काम आपण न सांगताही होऊ शकतात. म्हणून माझी सगळ्यांना विनंती.
माझं तर लॉकडाऊन मध्ये सगळं सावरून नेलेलं, त्यांना नुसतं फोनवर माझा आनंद केला. रमेश चांगलंच आहे, आपल्याबद्दल तर चांगलंच आहे.
बाप हे सगळे माझे घरचेच माणसं आहेत, ह्याच्यामुळे मी बोलायला लागलो. माझ्या आयुष्यात मी कधीच बोललेलो नाही. मी तुम्हाला आज जे बोलवलंय ह्याच्यासाठी बोलवलंय की बाबा आपल्याला नगरसेवक कोणाला करायचा आहे, नगरसेवक कोण पाहिजे आणि कसा पाहिजे. आम्ही काल माझं घर काय आणि हे माझं अं, सगळं गल्ली काय, हे सगळं माझंच घर आहे. मी प्रत्येकाच्या घरी हक्कानं जातो आणि काल मी प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगितलं की बाबा आपलं असं असं आपल्या घरी कार्यक्रम ठेवलाय आणि तुम्ही या. तर सगळे मध्ये वेळ आहे.
सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणि सर्वप्रथम मला नगरसेवक व्हावं असं कधीच इच्छा नाही. फक्त मला एक वाटते, आपलं जे सगळं समाज आहे, समाजाचं हे मंदिर रोड आहे, या या रोडला जाता येता जे लोक येतात जातात, तर ते इकडे जर बघितले की काही आपले ह्या रस्त्याला सगळे पत्राचे घरे दिसायचे, पत्राचे घरे दिसायचे, इकडे शौचालय नव्हते. मग ते लोक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहायचा. ह्याच्यामुळं मी आणि अशोक आणि विकास आम्ही स्वतः पाठपुरावा करून आदरणीय धनंजय मुंडे साहेब, वाल्मिकांना कराड, शरद भाऊ मुंडे यांना सांगून प्रत्येकाला पहिल्या स्टार्टला सगळ्यांना स्वच्छता नगरपालिकेतून सगळ्यांना बांधून दिलं. त्याच्यानंतर विषय राहिला होता आपल्या परळीमध्ये कुठं पत्र दिसत नाहीत, पण या वडर कॉलनी आणि भुईगल्ली भागात या रस्त्यावर सगळ्या पत्राचे घर आहेत आणि दगडाचे बी घरं होते. मग आम्ही एक निर्णय केला, आपल्याला राजकारण नाही करायचं, आपल्याला राजकारण नको बी, आपल्याला समाजकारण करायचं आणि आपला एरिया असं सर्वात सुंदर दिसावं असं करायचं आहे. मग आम्ही तिघं चौघ जण इथं बसून, अशोक झालं, विकास झाले, मी झाले, पुन्हा ही ज्येष्ठ मंडळी, हे गल्लीतले सर्व पोरं आम्ही मिटिंग घेऊन ठरवलात. आणि त्याच्यानंतर नगरपालिकेत गेला, शिवसाहेबासोबत चर्चा केला. शिवसाहेब म्हणले तुम्हाला घरकुल देता येतील, पण सर्वात मोठा अडचण असं आहे म्हणले की तुमच्याकडे भोगवटदार म्हणून पीटीआर आहे, मालकी पीटीआर नाही, मग तुम्हाला आपल्या घरकुल देता येणार नाही. त्याच्यानंतर आम्ही सगळेजण मिटिंग घेतला, लक्ष्मण मामा देवकर बी तिथं. मग आम्ही मिटिंग घेऊन सगळं ठरवलं, बाबा मग आता काय करायचं, आपल्या गल्लीचा विकास कसा होणार, आपल्याला तर भोगवटदार पीटीआर आहे, मग ह्याच्यात मालकी कसं करता येईल. मग सर्वजण मिटिंग घेतला. मग आम्ही शरद भाऊ सोबत चर्चा केली, आदरणीय वाल्मिकांना कराडकडे गेला. मग त्यांना सांगितलं, त्यांना आमचा समाज जे आहे गोरगरीब समाज आहे, दगड फोडून खाणारा समाज आहे, आमच्या वडर कॉलनीच्या बाजूला जे भुई गल्ली आहे ते सुद्धा खूप कष्ट करणारा समाज आहे, वीटभट्टीवर काम करतात आणि आमचा समाज खूप गरीब असल्यामुळं आम्ही असं पैसे देऊन कुठं असं मोठा बंगला बांधू शकत नाही आणि प्लॉट घेऊ शकत नाही, आमची कॅपॅसिटी नाही, गोरगरीब समाज आहे. मग अण्णांना ते ऐकल्यानंतर अण्णा म्हणले ठीक आहे, तुम्हाला मालकी पीटीआर द्यायचा प्रोसिजर मी करायला सांगतो. वाल्मिकांना कराड आणि धनंजय मुंडे साहेब, शरद भाऊ त्यांनी सांगितल्यानंतर शिवसाहेबासोबत चर्चा झाली आणि संतोष रोडे साहेब, वैस साहेबाला बी त्यांनी सांगितले की बाबा वडर कॉलनीला जसं शासकीय प्रोसिजर अनुसार मालकी पीटीआर देता येईल तेवढं ते पीटीआर आपल्याला द्यावं लागते. मग आम्ही सगळेजण पाठपुरावा केल्यानंतर मालकी पीटीआर भेटलं. मालकी पीटीआर भेटल्यानंतर काय झालं तर त्या पीटीआर देताना सुद्धा विरोध झाला.
काही लोक म्हणू लागले की बाबा असं तसं, आता ते ना काय बोलण्यात मतलब नाही. आपल्याला फक्त विकास करायचा आहे, आपल्या गल्लीचा विकास व्हायला पाहिजे, आपल्याला राजकारण करायचं नाही. जर मी भविष्यात तुमच्या सगळ्याच्या साक्षीला सांगतो, जर मी नगरसेवक झालो आयुष्यात मी कधी राजकारण करणार नाही. आणि आयुष्यात जे काही आपल्या वार्डाला निधी येईल, जे काही आपल्या समाजासाठी पैसे येतील, ते पैशामधून एक रुपया सुद्धा मी खाल्ला तर तुम्ही मला कधी बी माझ्या कानाला धरून म्हणू शकता, रमेश तू असं का केला म्हणून. आणि सगळ्यांना तुमच्या साक्षीला सांगतो, सगळ्यांना माहिती आहे, दहा लाखाचं आम्ही पाठपुरावा करून काम करू, स्मशानभूमीचं काम अण्णा कोण आणलं मंजूर करून आदरणीय साहेबाच्या थ्रू काम करून आणल्यानंतर अशोकचं माझं तिथं चर्चा झालं. आदरणीय सगळे आम्ही बोटला सगळ्या जणांना भेटलात, सगळ्या जणांना तुमच्या समोर चर्चा केलं मामा, बरोबर आहे. तिथं राजाराम अण्णा जाधव असतील, सुरेश अण्णा जाधव असतील, हे सगळे मी सगळ्यांचे नावं घेऊ शकतो, पण आता टाइम नाही आपल्याला, आचारसंहिता चालू आहे, बरोबर आहे. सगळे संगट चर्चा करून आम्ही ते काम सगळ्या समाजाला दाखवलं किंवा कुठं करायचं कसं करायचं. हे दहा लाख रुपये आलेत, आपल्याला ह्याच्यामधून रुपये सुद्धा खायचा नाही, आपल्याला टोटल पैसे इथं लावायचे. सगळे हे आमच्या समाजाचे लोक, आपल्या समाजाचे लोक जे ठिकाण नेमलं त्या ठिकाणी आपण ते क्रिएट शेड बांधला, बरोबर आहे का अशोक? आपल्या क्रिएट शेड मध्ये एस्टिमेट मध्ये लेवलिंग सुद्धा करायचं नव्हतं, फक्त दहा बाय वीस चा लेवलिंग होतं. आपण एक एकर जागा लेवल करून घेतलं, एक ऐवजी दोन क्रिएट शेड बांधला. आणि त्याच्यानंतर घरकुलचं काम झालं. त्याच्यानंतर श्रावणबाळ आणि दुसरं कोणतं संजय गांधी निराधारच्या एक रुपया न घेता आपण काम केला. हो, विधवा महिला आणि श्रावणबाळ दोन्ही मिळून केले ना. त्याच्यानंतर ई श्रम कार्डचा आपण इथं मोहीम राबविला ऑफिसला. मोहीम राबविताना त्यावेळेस दुकानी जर गेला तर प्रत्येकाकडून शंभर रुपये चार्ज होता त्या ई श्रम कार्ड काढण्या काढण्यासाठी. पुन्हा त्यांनी म्हणायचं तुमच्या कार्ड तुम्हाला पोस्टाने येतील किंवा तुम्हाला आणून देतो. त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की आपले गोरगरीब समाज आहे, गोरगरीब समाज सकाळी कामाला गेलं तर संध्याकाळी येते, संध्याकाळी जाऊन हे कार्ड कधी घेतील, हे कार्ड आपल्या कामाचे आहेत, आपल्या समाजाला कधी काम येऊ शकतंय. मग ह्याच्यामुळे आम्ही स्वतः ऑफिसला ते मशीन आणून माणूस बसवून आपण इथं ते ई श्रम कार्ड चालू करायला काढायला चालू केलं. सगळ्यांना माहिती आहे, बुडा मामा देवकर इथं भिजत होतो आपण, कुठे आहेत का बुडा मामा? इथं पाऊस चालू होता, चढ पाऊस चालू होता, तसल्या पावसात सुद्धा चोवीस तास सेवा माझ्या ऑफिसला दिले मी. प्रत्येक कार्डला शंभर रुपये होता, मी स्वतः खर्च ना ते कार्ड काढून तुमच्या पोस्टर तुमच्या घरी आणून दिले. राशन कार्ड सुद्धा मी दिलेले आहेत तुम्हाला. आणि इथून पुढं इथून पुढं मी तुमच्या सेवेसाठी कधीही कमी पडणार नाही.
कधीही कमी पडणार नाही. इथून पुढे तुमचे काम करत राहणार आणि जे आपल्या वार्डासाठी निधी येईल त्या निधीमधून एकही रुपया ना खाणार ना खाऊ देणार. सगळ्याला सगळा पैसा आपल्या समाजासाठीच लागायला पाहिजे आणि आपल्या विकासाच व्हायला पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही अहोरात्र काम करणारे माणसं आहेत. मला नगरसेवक होऊन माझं काय असं मोह स्वप्न नाही, मी नगरसेवक होऊन मी मी नगरसेवक व्हावा आणि मी त्याच्यातून काही कमवावं, मला काहीच नाही. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मला दोन मुलं आहेत, तीन भाऊ आहेत. माझ्या तिन्ही भावाचा जाग्यावर सेटअप आहे. तिन्ही म तिन्ही भाऊ आणि मी आमच्या आमच्या कष्टानं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आम्हाला खाण्यापिणं आणि माझा संसार चालावं इतकं कमाई माझं आहे. याच्यामुळं माझ्या आयुष्यात मी कधीच असं करणार नाही की मी कुठून तरी काम आणल आणि इथं बोगस काम करून मी पैसे कमील. ह्याच्यातून असं कधी आयुष्यात होणार नाही. असं कधी झालं तर मला तुम्ही कधीही, मी तुमच्या समोर आहे, मला तुम्ही रोडवर अडवून मला बोलू शकतात, रमेश हे असं निधी आलतं आणि तू हे निधीचं बोगस काम झालंय आणि तू दोन रुपये कमीलेस. मी का सांगतो, नगरसेवक व्हायच्या अगोदर तुम्हाला मी शब्द देतो, असं कधी होणार नाही. ज्यांनी केले ते सोडून द्या, का जे केले ते सोडून द्या. आज जे आज जे मी बोलतो आणि आज जे तुम्हाला सांगतो ते माझ्या शब्दामध्ये एकही शब्दाचा बदल होणार नाही. फक्त मी अहोरात्र चोवीस तास फक्त समाजसेवा करेल, गोरगरिबाच्या अडीअडचणीला येईल. माझ्या इथं भरपूर बंधू आहेत ज्यांचं बारावी शिक्षण झालंय, कोणाचं ग्रॅज्युएशन झालंय, कोणाचं म्हणजे तेरावी चौदावी असं शिक्षण झालंय. मी काय एवढं हे नाही, मला याच्यातलं नाही समजणार, पण एक भरपूर लोक आहेत सुशिक्षित बेकार म्हणून फिरतात, आज त्यांना काम नाही. पण कोणीही इथला नेता असो किंवा कोणी असो, कोणी समाजाचा विचार केला नाही. काय त्याच्यामुळं इथून पुढं माझा भाऊ एकही सुशिक्षित बेकार राहणार नाही. त्याच्यासाठी जे संघर्ष करावा लागेल ते संघर्ष करू आणि त्यांना प्रत्येकानं नोकरी देण्याचं आदरणीय धनंजय मुंडे साहेबांना सांगून प्रत्येकाला कुठं ना कुठं काम लागावं आणि त्यांना त्या रुपये फायदा व्हावा असा मी नगरसेवक होऊ न हो हे माझं स्वप्न आहे. मी जे बी स्वप्न बघितलंय ते शेवटच केले आणि पूर्ण केले. इथून पुढे हे माझे जे काही स्वप्न असेल माझ्या समाजासाठी, माझ्या सगळ्या लोकांसाठी, मी त्या स्वप्नामध्ये पूर्ण केल्याशिवाय बस गप्प बसणार नाही. आणि मी सांगतो तुम्हाला, माझ्याकडून आयुष्यात कधीही कोणतीही अडचण येणार नाही. आणि जर माझं काही अडचण असेल किंवा कोणाला माझ्याबद्दल बोलायचं असेल तर तुम्ही मला बोलू शकतात. माझ्या हातात माईक आहे, कोणाला बोलायचं असेल तर हात वर करा, मी तुम्हाला माईक देतो. देऊ का तुम्हाला?